शिंदखेडा तालुक्यात व खेड्यापाड्यात रस्त्यालगत वीस ते तीस अवैध वीटभट्ट्या सुरू आहेत, तरी कोणताही व्यवसाय सुरू करण्याआधी शासकीय परवाने घेणं गरजेचं असतं. अन्यथा सहज व्यवसाय बेकायदेशीर ठरवून त्यावर कारवाई करण्यासाठी शासकीय अधिकारी तत्पर असल्याचं दिसून येतात. मात्र हेच अधिकारी आपला अधिकार मिळकतीच्या ठिकाणी वापरताना दिसून येत नसल्याचं चित्र सध्या शिंदखेडा तालुक्यात दिसून येत आहे. वीटभट्टी व्यवसाय तेजीत असून गेली अनेक वर्षापासून सुरू आहे. मात्र या व्यावसायिकांकडे कानाडोळा करून शासनाच्या कर भरणा करण्यापेक्षा आपल्या तिजोरी भरणारे अधिकारी असल्यामुळे या व्यावसायिकांनी शासनाचा महसूल विभागाचं धाडसत्र सुरू केलंय. तसेच यांनी प्रदूषण नियंत्रण विभागाकडून कुठल्याही प्रकारची परवानगी घेतली नसून तरी तालुक्यातील नागरिकांवर आरोग्याचा वापरण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. शिंदखेडा तहसील कार्यालयाकडून महसूल विभाग एकही प्रश्न वीटभट्टी परवानगी नसतानाही शहर व तालुक्यात वीटभट्टी पारंपरिक पद्धतीनं बनविली जाते. मातीचे साचे बनवून एकमेकांवर रचून भट्टी बनवली जाते व दगडी कोळशाचे यामध्ये इंधन म्हणून उपयोग करण्यात येतो. दगडी कोळशाचा मेला जोलानंतर सल्फर डायऑक्साईड, कार्बन मोनॉक्साईड आणि नायट्रोजनमधील ऑक्साईड या विषारी वायूंचं उत्सर्जन होतं. या विषारी वायूमधील सल्फर डायऑक्साईडमुळे डोळ्यांचे विविध विकार आणि हवेतील नायट्रोजन डायऑक्साईडमुळे फुफ्फुसांचे व त्वचेचे आजार होतात. कार्बन मोनॉक्साईड आणि कार्बन डायऑक्साईड तसेच कार्बन मोनॉक्साईड आणि कार्बन डायऑक्साईड विषारी वायूमुळे वीटभट्ट्या परिसरातील तापमानातून वाफ होऊन भूतलाच्या शेतावर तसेच नागरिकांना व लहान मुलांना विपरीत परिणाम होतो. या सर्व कारणांमुळे प्रदूषण मंडळानं वीटभट्टी सुरू करण्यासंदर्भात नियम व अटी शर्ती सक्तीचं केलंय. परिणामी ज्यादातर वीटभट्टी चालक प्रदूषण नियंत्रण मंडळाची कुठलीही परवानगी न घेता सुरू आहे. सदस्य खेडा तालुक्यात व खेड्यापाड्यात परिसरात वीस ते तीस पेक्षा जास्त अवैध वीटभट्ट्या सुरू आहेत. यामुळे शेतीवर व नागरिकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होतोय. तर या अवैध वीटभट्ट्यांवर कारवाई करणार कोण असा प्रश्न नागरिकांमध्ये पडलाय.